शूटिंगच केली आता.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. तरी माननीय सचिन तामखेडे साहेब यांना मी विनंती करतो की आपण आपल्या आपलं मनोगत किंवा आपल्या शुभेच्छा मंडळाला आपण द्याव्यात असं मी आपल्याला विनंती करतो.
आज या ठिकाणी संत ज्ञानाई मंडळामार्फत कीर्तन सोहळा, प्रवचन सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. आज मुंबईसारख्या शहरामध्ये, मुंबई उपनगरामध्ये इतक्या मोठ्या संख्येने आणि सोळा वर्षापासून आत्ताच मला कळलं की हा सोहळा आयोजित करण्यात येतो, ही अत्यंत आनंदाची आणि खरोखर स्तुत्य बाब आहे की आजच्या या आधुनिक युगामध्ये आजही आपण आपली संस्कृती, परंपरा याचं जतन करून ठेवलेलं आहे. खरं तर ज्ञानेश्वर महाराजांनी सातशे श्लोकांचं नऊ हजार ओव्या त्या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. अवघ्या बाराव्या वर्षी, बाराव्या शतकामध्ये त्या लिहिल्या आहेत आणि अत्यंत मार्मिक असं त्याच्यामध्ये मनुष्याला जीवनाचं त्या ठिकाणी मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. खरं तर ज्ञानेश्वर महाराज सांगतात की मनुष्य हा म्हणजे केवळ आत्मा असून आणि आपण काय कमवलं की जे गमावल्यामुळं आपण दुःखी होणार आहोत, किंवा आपण काय निर्माण केलं की जे नष्ट झाल्यामुळं आपण त्याच्यामुळं दुःखी होणार आहोत. मोकळ्या हाताने आलेलो आहोत तसंच आपण जाणार आहोत. मूळच्या आपण वैकुंठातले असून आपल्याला पुन्हा एकदा त्या ठिकाणी प्रवास करायचा आहे आणि आपण या ठिकाणी आपला जन्म केवळ आपले कर्म कर्म करण्याकरता आपल्याला परमेश्वराने या ठिकाणी पाठवलेला आहे, असंही त्या ठिकाणी आपल्याला वाचण्यास मिळतं की म्हणून आपल्याला हा जो जन्म मिळालेला आहे त्या जन्मातून आपण निश्चित आपल्या हातून सत्कर्म, समाजाची सेवा आणि धर्माची सेवा या ठिकाणून घडेल असे आपण नेहमी निश्चित प्रयत्न केले पाहिजे आणि त्या दृष्टीने वाटचाल केली पाहिजे. तुकाराम महाराज म्हणतात की तुकाराम महाराज त्या ठिकाणी म्हणतात, गीता भागवत श्रवण करी अखंड विठोबाचे चिंतन, तुका म्हणे मज घडो त्याची सेवा तरी माझे दैव पार नाही. म्हणजे असे श्रवण जे ज्ञानेश्वरी आणि गाथेचे करतात, खऱ्या अर्थाने ते भाग्य, त्यांची सेवा करण्याचं भाग्य माझ्यासारख्या लाभेल असं तुकाराम महाराज म्हणतात. आणि खऱ्या अर्थाने आज मला देखील या ठिकाणी येण्याचं महत् भाग्य मिळालं आणि आज पाच मिनटं का होईना या ठिकाणी आपल्यासोबत सहवास मिळाला, बसण्याची संधी मिळाली.
आणि मी इतका निश्चित मोठा नाही आहे की महाराजांच्या हस्ते सत्कार स्वीकारणे इतपत, परंतु त्यांचा मान म्हणून तो स्वीकारण्यात आला. परंतु खऱ्या अर्थाने त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत आणि त्यांचे उलट आम्हाला व आपल्या सर्वांचे आशीर्वाद निश्चित असतील व महापालिकेच्या वतीने देखील आम्ही नेहमी आपल्याला आवश्यक ते सहकार्य करतच असतो. यापुढेही काय असं चांगल्या उपक्रमासाठी आपल्याला सहकार्य अपेक्षित असेल ते आमच्याकडून वेळोवेळी मिळत जाईल. आणि आजच्या या वैफल्यग्रस्त झालेल्या तरुण पिढीला म्हणजे अशा प्रवचनांची, कीर्तनांची या ठिकाणी निश्चित मार्गदर्शन करण्याची आवश्यकता आहे. आज आपण बघतो अनेक सर्वच जण आज चिंतेत दिसतात, परंतु चिंतेचं मूळ कारण त्यांना लक्षात येत नाही. पण माणसाने आयुष्यात एकदा तरी ज्ञानेशरी वाचावी, जे मी वाचली आहे म्हणून तुम्हाला सांगतो. मी जर वाचली नसती तर मी सांगितलं नसतं तुम्ही वाचा म्हणून, परंतु मला देखील वाचल्यानंतरच त्याचं महत्त्व कळालं. परंतु अत्यंत खूप सुंदर आहे आणि माणसाला त्याच्या जन्माचं महत्त्व त्यावेळी कळेल की खऱ्या अर्थाने आपला जन्म का झाला. आणि ज्ञानेश्वरी सारखं दुसरं कोणतंही शिक्षण ह्या जगाच्या पाठीवर नाही आहे असं वैयक्तिक मला तरी वाटतं. म्हणून कोणी वाचली नसेल तर त्याचं निश्चित त्यांनी नुसती वाचावी नाही तर ती ज्ञानेश्वरी शिकावी, त्यांनी त्या ज्ञानेश्वरीचं शिक्षण घ्यावं आणि ती त्याच्या दैनंदिन जीवनात अंमलात आणावी, तर निश्चितच हा आपलं जे कर्म आहे ते साध्य होईल. पुन्हा एकदा धन्यवाद करतो, मला या ठिकाणी बोलवलं. रामकृष्ण हरी.